तर मोठ्या वादानंतरही कुणाल कामरा आपल्या वक्तव्यावर ठाम आहे. माफी मागणार नाही अशी कुणाल कामरानं एक्स पोस्ट केलेली आहे. धमकी देणाऱ्या शिंदेच्या नेत्यांनाही त्यानं जोरदार प्रत्युत्तर दिलंय. मी जे बोललो ते Ajit Pawar ही शिंदेबद्दल बोलले होते. मी जमावाला घाबरत नाही असं कुणाल कामरा म्हणालाय. पोलीस आणि कोर्टाला सहकार्य करणार असल्याचं देखील कुणाल कामरा यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यावर आक्षेपार्ह गाणं लिहिल्याप्रकरणी आता शिवसेना ही आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं होतं आणि याच संदर्भात आता कुणाल कामरा आपल्या वक्तव्यावर ठाम असल्याचं सध्या पाहायला मिळतंय. तर पोलीस आणि कोर्टाला सहकार्य करणार असल्याचं देखील कुणाल कामरा यानं स्पष्ट केलेलं आहे. मात्र आता कुणाल कामरा या संदर्भात कुणाचीही माफी मागणार नाही असं त्यानं एक्स पोस्ट करत स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे कुणाल कामरा आपल्या वक्तव्यावर ठाम असल्याचं सध्या पाहायला मिळतंय. एक्स पोस्ट करत त्यानं या सर्व संदर्भातली माहिती आपलं प्रत्युत्तर दिलेलं आहे. तर धमकी देणाऱ्यांना देखील, शिंदेच्या नेत्यांना देखील त्यानं जोरदार प्रत्युत्तर दिल्याचं सध्या पाहायला मिळतंय. मी जे बोललो ते Ajit Pawar ही शिंदेबद्दल बोलले होते असं यावेळी कुणाल कामरा यानं म्हटलंय. त्यामुळे मोठ्या वादानंतर देखील कुणाल कामरा आपल्या वक्तव्यावर ठाम असल्याचं पाहायला मिळतंय. मी माफी मागणार नाही अशी कुणाल कामरा यानं एक्स पोस्ट केलेली आहे. धमकी देणाऱ्या शिंदेच्या नेत्यांनाही त्यानं प्रत्युत्तर दिलंय. तर मी जे बोललो ते Ajit Pawar ही शिंदेबद्दल बोलले होते असं कुणाल कामरा म्हणालाय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर यांच्याकडून. मनोज, आता एवढ्या मोठ्या वादानंतर देखील कुणाल कामरा मी माफी मागणार नाही अशी त्याने एक्सपोस्ट केली आहे, काय अधिक माहिती?
नक्कीच अंकिता, आपण बघितलं कुणाल कामरा यांनी उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यावरती गाणं लिहिलं आणि या गाण्यावरून आपण बघितलं मोठा वाद हा झालेला आहे. त्यांच्या कुणाल कामरावरती गुन्हा हा दाखल करण्यात आलेला आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये शिवसैनिक आहेत, Eknath Shinde यांचे कार्यकर्ते आहेत, तसेच मंत्री आहेत आणि आमदार हे मोठ्या प्रमाणामध्ये नाराज झालेले आहेत, आक्रमक झालेले आहेत आणि त्यांनी कुणाल कामरा यांचा जे गाण्याचा कार्यक्रम ज्या ठिकाणी होतो त्याची देखील तोडफोड केलेली आहे आणि कुणाल कामरा यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि आपण मोठ्या प्रमाणात बघितलं कुणाल कामरा यांच्या विरोधात आंदोलन देखील मोठ्या म्हणजे घोषणाबाजी देखील मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे आणि त्याच प्रकारे कुणाल कामरांनी देखील आता माफी मागणार नाही असं म्हटलेलं आहे. कुणाल कामरांनी संविधान हातात घेऊन त्यांनी देखील म्हटलेलं आहे की मी असं काही केलं नाहीये, मी गाणं एक कॉमेडी म्हणून केलेलं आहे. आणि आपण म्हणतो या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सर्व शिवसैनिक जे Eknath Shinde यांचे आक्रमक झालेले आहेत आणि आपण बघितलं तर काल अधिवेशनामध्ये मोठा देखील मुद्दा हा झाला होता आणि गृहमंत्र्यांनी याची संपूर्ण चौकशी देखील करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. पण आपण ज्या प्रकारे बघितलं, कुणाल कामरा हा माफी मागणार नाही, कुठेतरी विरोधक आहे हे देखील म्हणण्यात आले की कुणाल कामराने असं काही केलेलं आहे, जे गद्दार आहेत त्यांच्यावरती हे गाणे म्हटलं गेलेलं आहे आणि आम्ही पण आता गद्दार पण आम्हाला कोणी हे करणार का असं देखील आपण बघितलं अंबादास दानवे यांनी देखील म्हटलेलं आहे. पण आता कुणाल कामरा यांनी देखील म्हटलेलं आहे की मी माफी मागणार नाही. त्यामुळे आता पुढे काय वाद होतो हे देखील पाहणं गरजेचं ठरणार आहे, कारण की आता मोठ्या प्रमाणामध्ये जे Eknath Shinde यांचे कार्यकर्ते आहेत, आमदार आहेत आणि मंत्री आहेत, जे मोठ्या प्रमाणामध्ये आक्रमक झाले आहेत, ते काय पुढची भूमिका घेतील हे पाहणं गरजेचं ठरणार आहे.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच आता कुणाल कामराच्या भूमिकेवरती शिवसेनेकडून काय उत्तर येतं हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरेल.
अंकिता.
धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.